नमस्कार मित्रांनो, आपला सगळ्यांचा पेपर अतिशय उत्तम गेलाय असं मला वाटतंय आणि पेपर गेलेला छान, पेपर होताही छान आणि बघितलं तर पेपर खऱ्या अर्थानं कन्सेप्च्युअल ऑलमोस्ट नाही आहे, मॅक्झिमम वन लाईनर फॅक्च्युअल प्रश्न आहेत आणि खूप लहान लहान प्रश्नांच्या टाईपमधला घटक दिसतो. परंतु जरी असं असलं तरी एक ट्रेंड आहे, जेव्हा असं काही सोपा सोपा वाटतो तेव्हा प्रश्न चुकतात खूप जास्त, त्यामुळे हातातले पण अनेक वेळा कमी होण्याची शक्यता राहते. पण हे आता सगळं अंदाजित आहे, त्याच्याबद्दल आता काही विचार करणे नाही आणि मी तेही तुमच्या या पेपरच्या एक्सप्लेनेशन बद्दल अधिक वेळ न घालवता राज्यघटनेबद्दल to the line to the point अगदी कमी वेळामध्ये ह्याची उत्तरं सांगतोय, एक्सप्लेनेशन नाही, कारण एक्सप्लेनेशन करत बसण्याची ही वेळ नाही आणि हे उत्तर का नाही, हे आहे का, ह्याचं उत्तर का नाही, हे का आहे, गरज नाही. उत्तर काय आहे टू the line अगदी कमी वर्डमध्ये. पण एक गोष्ट आनंदाची मला वाटली, ती नेहमी म्हणजे जे मी लेक्चरमध्ये अनेक वेळा बोललो होतो, एक प्रश्न येतोच आपण न शिकवलेला आणि दरवेळेस एकतरी आलेला होता. जसं राज्यसभेला लोकसभा पहिली त्याचा कार्यकाल कधी संपला वगैरे प्रश्न विचारला होता आणि आताही पहिल्या महिला निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त कोण होत्या, एवढा एकच प्रश्न आहे जे माझ्या शिकवलेल्या नोट्समध्ये नाही किंवा मी कुठं शिकवलेलं नाही आहे. बाकी आता मी शिकवलेलं काय आलं होतं हे सांगायची गरज नाही, आपल्या सगळ्यांना याचे उत्तर माहिती आहेत, तुमच्या नोट्समध्ये ते सगळं दिलेलं आहे. अगदी मी काही मिनिटात याची उत्तरं सांगतोय. पहिला, राज्यघटनेत कोणता अनुच्छेद आहे जे राज्य विधिमंडळाबद्दलचा आहे? राज्य विधिमंडळ आर्टिकल 168 हे आन्सर डायरेक्ट करेक्ट आहे. विधानसभा, विधान परिषद आणि राज्यपाल मिळून बनते ते राज्य विधिमंडळ. राज्य विधिमंडळाचा आणि म्हणजेच कायदेमंडळाचा सभागृहाचा पार्ट तिथून सुरुवात होतो, त्यामुळे आर्टिकल 168 हे त्याचा आन्सर आहे. त्यानंतर आहे राज्यपालाची, सॉरी महाधिवक्त्यांची, महाधिवक्त्याची निवड करण्याचा अधिकार कोणाला आहे? महाधिवक्ता निवड करण्याबद्दल राज्यघटनेत आर्टिकल 165 यांच्याबद्दल आता 2 दिवसापूर्वी एक युट्यूबला मी व्हिडिओ पण टाकला होता. महाधिवक्ता निवड, नियुक्ती इत्यादीबद्दल सगळे पॉवर आहेत राज्यपालाकडे. भले राज्यपाल स्वतः निवड करत नाहीत, ते राज्याच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने करतात. मंत्रिमंडळ म्हणल्यानंतर मुख्यमंत्री मध्ये येतातच, म्हणून उत्तर मुख्यमंत्री करणं हे चुकीचं आहे, कारण उत्तर आर्टिकल 165 प्रमाणे राज्यपाल निवड करतील हे नमूद आहे आणि राज्यपाल निवड करतात ते मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आहे, म्हणून आन्सर राज्यपाल यायला पाहिजे. <clears throat> निवड नियुक्ती राज्यपालच करतात, फक्त मुख्यमंत्री फक्त प्रधानमंत्री असं उत्तर येणं अपेक्षित नाही कुठेही, केंद्रात पण राज्यात पण, कारण आपल्याकडे अध्यक्षीय नाही, संसदीय लोकशाही आहे आणि यामध्ये मंत्रिमंडळ असं शब्द करेक्ट राहतो, एक मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्री असं नसतो.
राज्यात द्विगृही मंडळ आहे, दोन सभागृह, यामध्ये आपला डायरेक्ट इलिमिनेशनसाठी गुजरात येऊ शकत नाही, या ठिकाणी गुजरात येऊ शकत नाही, त्यानंतर इथं तुम्हाला त्रिपुरा प्रॉब्लेम आहे, येऊ शकत नाही, आंध्रा, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश अगदी करेक्ट आहे. चौथा ऑप्शन डायरेक्ट उत्तरच मिळतंय असं दिसतंय, डोकं लावायची गरज नाही पडणार आहे. कोणत्या अनुसूचीमध्ये प्रत्येक घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाची राज्यसभेतील वाटपाबाबत तरतूद आहे? मी नेहमी सांगत आलो होतो, सगळे परिशिष्ट करा, भाग करा, विषय सूची करा, कोण्या देशाकडून काय घेतलंय करा, आर्टिकल नंबर सहित तो पाठ तेवढा पाठ असला तरी 4-5 प्रश्न आजच्या पेपरमध्ये आपल्याला इझिली दिसत आहेत. तर हे राज्यसभेबद्दलची तरतूद म्हणजे प्रपोर्शन राज्याचं राज्यसभेत कसं आहे त्याबद्दल चौथी अनुसूची आपल्याला माहिती आहे. पहिल्यामध्ये नावं आहेत, दुसऱ्यामध्ये पगार आहे, तिसऱ्यामध्ये शपथ आहे आणि चौथ्यामध्ये राज्याचं प्रतिनिधित्व प्रपोर्शन आहे. क्वेश्चन नंबर 55. प्रश्न पेपर सोपा आहे, पण सोपा असतो तेव्हा चुकाही होतात, त्यामुळे मार्कांनी मेरिट वाढते असं म्हणणं योग्य राहणार नाही. कोणत्या घटनादुरुस्तीनुसार ग्रामसभेला संवैधानिक दर्जा मिळाला? ग्रामसभा कॉन्स्टिट्युशनल झाली. 61वी अमेंडमेंट आपल्याला माहिती आहे, ती या पंचायतीबद्दलचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाहीये. 71ही काही संबंध नाहीये. 73 आणि 74, 73वी ग्रामीण आहे, ग्रामसभा 73वी करेक्ट आहे. तिसरा 74वी हे शहरीसाठी आहे, त्यामुळे उत्तर 3 याचं करेक्ट येईल आहे. भारतीय संसदेबाबत कोणती विधानं बरोबर आहेत? इथं थोडंसं विचार करायला लावलेला आहे. स्वातंत्र्यानंतरची तात्पुरती जी संसद होती ती एकसदनी होती, म्हणजे जे तत्कालीन संविधान सभा होती तीच पुढे भारताची कायदेमंडळ म्हणूनही काम पाहत होती. त्यामुळे डायरेक्टली एकसदनीय सभागृहाच्या माध्यमातून आपण सध्याचं कामकाज पुढे चालू ठेवलं होतं. करेक्ट आहे. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा अमेरिकेच्या सिनेट सदस्याप्रमाणेच आहे, त्यामुळे अमेरिकन सिनेट प्रमाणे म्हणजे 6 वर्ष इथेही आहे, त्यामुळे दोन्ही बरोबर आहेत. अ ब दोन्ही करेक्ट यायला पाहिजे. 56चा answer third. 57. Article 154 प्रमाणे घटनेने राज्याचे कार्यकारी अधिकार कोणाकडे दिलेले आहेत? आपण नेहमी बोललोय, हा प्रश्न ऑलरेडी येऊन पण गेला, सांगितलंय. कार्यकारी अधिकार निहित आहेत आणि ते 154 नुसार राज्यपालाकडे निहित आहेत. वापरतात मुख्यमंत्री मंत्रिमंडळ हे आर्टिकल 164 नुसार, पण आहेत कुणाकडे? राज्यपालाकडे. त्यामुळे आन्सर ऑलवेज करेक्ट आहे, राज्यपाल. 154 प्रमाणे राज्यपालाकडे निहित आहे, ते लक्षात ठेवा. असाच टाईपचा प्रश्न आयोगाने विचारलाय मागे, हा अगदी कॉपी केला असं म्हणायला हरकत नाही, आणि तेव्हा विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिलं होतं, पण 54 प्रमाणे घटनेनं हे सांगितलंय, विशेष म्हणजे घटनेतील शब्द वापरलाय पुन्हा पुन्हा, तर हे अधिकार ऑलवेज राज्यपालाकडे आहेत. वापरतात कोण? सीएम आणि मंत्रिमंडळ, पण आहेत कुणाकडे? राज्यपालाकडे.
57. त्यानंतर क्वेश्चन नंबर 58, न्यायाधीशांची नियुक्ती, जिल्हा न्यायाधीशांची नियुक्तीबाबत आर्टिकल 233 आहे. आर्टिकल 233 द्वारे जिल्हा न्यायाधीशांच्या नियुक्तीचे अधिकार राज्याचे राज्यपालाकडे आहेत. राज्यपाल या बाबतीमध्ये उच्च न्यायालयाच्या शिफारशीने कार्य करतात. उच्च न्यायालय शिफारस करतं, मंत्रिमंडळ सल्ला देतं आणि राज्यपाल याबद्दलची नियुक्ती करतात. म्हणून आन्सर 4 हे त्याचं डायरेक्ट करेक्ट आहे. घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय आहे? आपण नेहमी बोलत आलोय आर्टिकल 124 आणि आर्टिकल हा 215, 215, 215 हे आन्सर त्याचं करेक्ट आहे. हा सुप्रीम कोर्ट, सॉरी, हा 129 आहे आणि हा 215. हा 129 सुप्रीम कोर्टचा कोर्ट ऑफ रेकॉर्ड आहे आणि हा हायकोर्टचा कोर्ट ऑफ रेकॉर्ड आहे. अभिलेख न्यायालय 215 मध्ये आहे आणि अभिलेख न्यायालयामध्येच कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, न्यायालयाची अवमानना, अपमान हाही घटक त्यामध्ये येतो. त्यामुळे 215 या आर्टिकल अंतर्गत याबद्दलची तरतूद आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारे उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय 215 प्रमाणे आहे. 217 मध्ये उलट त्यांची संरचना इत्यादी घटक दिलेले आहेत. हा प्रश्न खरा ट्रॅप आहे. आत्ता चर्चा चालू आहे भारतात देशाची भाषा हिंदीच करावी का, इंग्लिश नको. आणि मध्ये आर अश्विनने आता रिसेंटली स्टेटमेंट केलं होतं की हिंदी ही काही लँग्वेज राष्ट्रभाषा नाही आहे, ते एक राजभाषा आहे. तर हे रिसेंटली न्यूजपेपरला हे आर्टिकल घटक विषय आलेला होता. आणि मुन्शी अय्यंगार सूत्र आहे, ते सूत्र आहे भाषा विषयकचं आहे. कारण के. एम. मुन्शी यांचं म्हणणं होतं आपण हिंदी भाषा निवडावी, तर अय्यंगार यांचं म्हणणं होतं आपण इंग्लिश भाषा निवडावी देशाच्या कामकाजासाठी. 1950 पासून 1965 पर्यंत ह्या 15 वर्षासाठी निवडावी. आणि संविधान सभेत अनेक सदस्यांचं हिंदी आणि इंग्लिश असंच वाद होतं, काही सदस्यांनी उर्दू पण सांगितलं होतं, पण ह्या सगळ्यामध्ये या दोघांनी मांडलेलं सूत्र फायनल करण्यात आलं. काय तर हिंदी आणि इंग्लिश दोन्ही साईड बाय साईड चालू ठेवू, प्रथम इंग्लिशमध्ये कामकाज करू आणि हिंदीला प्राधान्य देऊ, ह्या दोघांचंही सूत्र होतं, विषय होता. म्हणून संविधान सभेमधल्या चर्चेदरम्यान मुन्शी अय्यंगार यांनी मांडलेला मुद्दा या पद्धतीने स्वीकार करण्यात आला. आणि या संदर्भात जे दोघांनीही ऍडजस्टमेंट दाखवली की नाही फक्त इंग्लिश नाही चालणार, फक्त हिंदी पण नाही चालणार, दोन्ही पण पाहिजे. म्हणून आपण पहिले 15 वर्ष इंग्लिशमधून कामकाज करता करता हिंदीतून करू. आणि याबद्दल आर्टिकल 343 मध्ये संघाची भाषा ही राजभाषा म्हणून हिंदी स्वीकारण्यात येईल, पण ती राष्ट्रभाषा नाही. तर आपण इंग्लिशमधून कामकाज करू, साईड बाय साईड हिंदीलाही प्राधान्य देऊ. आर्टिकल 343 नुसार संघाची राजभाषा असा शब्द उल्लेख आहे, तर ती राजभाषा हिंदी आणि इंग्लिश या दोन्ही माध्यमातून कामकाज केलं जाईल असा यामधला उल्लेख आहे. आणि ते सूत्र आहे मुन्शी अय्यंगार यांचं, म्हणून भाषा समस्याबद्दलचा विशेष उल्लेख या ठिकाणी येतो, ते करेक्ट आहे. त्यानंतर क्वेश्चन पुढचा आहे कशा संदर्भात, संविधानात निर्वाचन आयोगाची तरतूद कुठे केलेली आहे? निर्वाचन आयोग 324 हा भाग या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. भाग 15वा होता, भाग 15 निर्वाचन आयोगाबद्दल. 14व्यामध्ये सिव्हिल सर्व्हिसेस होते. मी नेहमी सांगितलं होतं भाग पाठ करून जा, काही आर्टिकल लक्षात ठेवा, सूची विषय लक्षात ठेवा. 2-3 प्रश्न आपल्याला त्याच्या रिलेटेड दिसतात. म्हणजे अगदी यावेळेसचा पेपर फुकटमध्ये मार्क मिळाल्यासारखे, फक्त हातून चुका व्हायला नाही पाहिजे, मिस्टेक व्हायला नाही पाहिजे, ह्याची काळजी घेणं गरजेचं होतं. सो आन्सर 3, निर्वाचन आयोगाची तरतूद आर्टिकल 324 मध्ये केलेली आहे. आणि नेक्स्ट क्वेश्चन आहे हा विशेष, भारतातील पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त. हा प्रश्न मी कधीच शिकवला नाही, मी दिलेल्या नोट्समध्ये कुठेही नाही. हा एकमेव प्रश्न सोडला तर बाकी सगळं आपण शिकवलेलं नोट्समध्ये अभ्यासाला आलेलं पाहायला मिळतंय. तुमच्यापैकी कुणाचाही एकही प्रश्न चुकलेला नसावा, घाई गडबडीमध्ये आपण हातून मिस्टेक केलेली नसावी. हे याचं उत्तर मात्र VS Ramadevi हे आहेत. रमादेवी या 26 नोव्हेंबर पासून 11 डिसेंबर पर्यंत 1990 मध्ये या मुख्य निवडणूक आयुक्त होत्या. तसंच राज्यसभा महासचिव होत्या, तसंच कर्नाटक राज्यपाल होत्या. तर लक्षात ठेवायचं काय, तर या तिन्ही ठिकाणची पहिली महिला आहेत. पहिली महिला राज्यसभेच्या महासचिव म्हणून पहिला महिला म्हणून यांचंच नाव घेतलं जाईल. कर्नाटकाचे पहिले महिला राज्यपाल म्हणूनही यांचंच नाव घेतलं जाईल. आणि भारताच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून यांचाच उल्लेख केला जाईल. म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त, महासचिव आणि कर्नाटक राज्यपाल ह्या तिन्ही ठिकाणची पहिली महिला म्हणून VS Ramadevi यांचं नाव हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. हे GK type प्रश्न आहे जो राज्यघटनेत डायरेक्टली आपल्याला अभ्यासात येणं अपेक्षित नाहीच आहे. पण असे काही प्रश्न असतात जे सोडवण्यासाठीच नाही, सोडून देण्यासाठी पण असतात. माहिती नसेल तर फेकण्यात अर्थ नाही, कारण हे कुणा कुणाचं नाव लक्षात ठेवायचं, हे GK type मधला घटक आहे. सो येणं अपेक्षित नाहीच आहे तुम्हाला, पण आला असेल तर चांगली आनंदाची गोष्ट आहे. कोणत्या अनुच्छेदात पंचायत राज संबंधित असलेल्या जिल्हा पंचायत, ग्रामसभा, गाव इत्यादी बद्दलच्या व्याख्या दिलेल्या आहेत. आर्टिकल वरूनच कळतंय पंचायत राज रिलेटेड आर्टिकल कुठला आहे. आर्टिकल 243 हा भाग 10वा आहे, शेड्यूल एरिया आणि शेड्यूल ट्राइब्स बद्दल आहे, त्याचा काही संबंध नाही.
आणि 242 राज्यघटनेतून काढूनच टाकलेला आहे, घटनेतच नाही. म्हणजे ऑप्शन पण असे दिलेत की डायरेक्ट उत्तरच सापडेल आहे, लॉजिक पण लावावं लागणार नाही. 245 तर आपण संघराज्य संबंधाबद्दलचा चॅप्टर बघतो. त्यानंतर क्वेश्चन आहे 64, नेक्स्ट क्वेश्चन. सध्या भारतीय राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये 22 भाषा आहेत, करेक्ट आहे, काही चुकीचं दिलं नाही. कोकणी, नेपाळी या भाषांचा समावेश 92व्या घटनादुरुस्ती 2003 नुसार. यांनी तर काय केलंय, 92वी घटनादुरुस्ती नाही, ही 71वी घटनादुरुस्ती आहे आणि कधीची आहे, 1992 मधली आहे. आयोग सायकोलॉजिकली तुमच्याशी खेळतोय कसं हे मी राज्यसभेच्या मागच्या पूर्व परीक्षेच्या वेळेस सांगितलं होतं. तिथं पण ते 91-92व्या अमेंडमेंट मध्ये गोंधळ घालायला लावले. दिल्ली केंद्रशासित प्रदेशाबद्दल जो प्रश्न विचारला होता त्या संदर्भात. इथेही आपल्याला माहिती आहे की आपण अशी चूक करू शकतो. तर हे कोकणी व नेपाळी या दोन भाषा 71व्या अमेंडमेंटनी 1992ला जी झाली होती त्यानुसार घटनेत समावेश झालेला आहे. आणि 92 आपल्या लक्षात राहतं म्हणून त्यांनी 92वी घटनादुरुस्ती टाकले, चूक करायला मजबूर केलेली आहे, म्हणून हे रॉंग आहे. कोकणी नेपाळी 71वी अमेंडमेंट आहे 92ची, म्हणून हे रॉंग आहे. ए ओनली करेक्ट आहे, ऑप्शन हे यायला पाहिजे. त्यानंतर पंचायत संघटन हा विषय पुन्हा घटनेत आर्टिकल 40 डायरेक्टली ग्रामपंचायत बद्दलचा संघटन विषय दिलेला आहे. म्हणजे अगदी हे जवळपास 15 प्रश्न आलेत, 15 पैकी एक प्रश्न मी शिकवलेला नाहीये, 14 प्रश्न आपल्या नोट्समध्ये शिकवलेले आहेत, शिकलेले आहेत. आपल्या सर्वांचं पुन्हा पुन्हा एक बार खूप अभिनंदन. आपण चूक केलेली नसावी आणि 14 प्रश्न म्हणजे खूप मोठं भांडवल आहे आपण जे अचीव्ह केलेलं आहे. आणि हे तुम्हाला मी नोट्स सहितची PDF आज संध्याकाळपर्यंत आपल्या ग्रुपवर मी अपलोड करून देईन, त्याच्यामध्येही त्याबद्दलचा पुन्हा घटक पहा, तसंच इकॉनॉमीबद्दलचाही घटक मी तुम्हाला अपलोड करून देईन. पण प्रश्न तुम्ही चांगले सॉल्व्ह केले असतील याचा मला आनंद आहे. आणि पुढच्या अभ्यासाला तयारीला सुरुवात करा, वेळ घालवू नका, अजून काही कन्फ्युजन करून घेऊ नका, डिस्ट्रॅक्शन नको, वेळ महत्वाचे. 2-4 दिवसाचा ब्रेक घेऊन मुख्य परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात करा. ऑल the best, भेटू, thank you.